ग्रामपंचायतीचा प्रशासकीय अधिकारी कोण असतो? पर्याय क्रमांक 1 ग्रामसेवक, पर्याय क्रमांक 2 पटवारी, पर्याय क्रमांक 3 पोलीस पाटील, पर्याय क्रमांक 4 गट विकास अधिकारी. तर या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 1 ग्रामसेवक. पुढील प्रश्न, पंचायत समितीचा कार्यकारी प्रशासकीय अधिकारी सचिव पुढीलपैकी कोण असतो? पर्याय क्रमांक 1 ग्रामसेवक, पर्याय क्रमांक 2 मुख्य कार्यकारी अधिकारी, पर्याय क्रमांक 3 गट विकास अधिकारी, पर्याय क्रमांक 4 विस्तार अधिकारी. तर या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 3 गट विकास अधिकारी. पुढील प्रश्न, जिल्हा परिषदेचा सचिव कोण असतो? पर्याय क्रमांक 1 गट विकास अधिकारी, पर्याय क्रमांक 2 मुख्य कार्यकारी अधिकारी, पर्याय क्रमांक 3 उपमुख्य कार्यकारी अधिकारी, पर्याय क्रमांक 4 जिल्हा मुख्य अधिकारी. तर या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 2 मुख्य कार्यकारी अधिकारी. पुढील प्रश्न, ग्रामपंचायत सचिव कोण? पर्याय क्रमांक 1 ग्रामसेवक, पर्याय क्रमांक 2 तलाठी, पर्याय क्रमांक 3 सरपंच, पर्याय क्रमांक 4 कोतवाल. तर या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 1 ग्रामसेवक. पुढील प्रश्न, महाराष्ट्रातील पंचायत राज व्यवस्था किती स्तरीय आहे? पर्याय क्रमांक 1 एकस्तरीय, पर्याय क्रमांक 2 त्रिस्तरीय, पर्याय क्रमांक 3 द्विस्तरीय, पर्याय क्रमांक 4 यापैकी नाही. तर या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 2 त्रिस्तरीय. पुढील प्रश्न, गावातील पीक पाहणी कोण करतो? पर्याय क्रमांक 1 ग्रामसेवक, पर्याय क्रमांक 2 तलाठी, पर्याय क्रमांक 3 ज्येष्ठ ग्रामपंचायत, पर्याय क्रमांक 4 सरपंच. तर या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 1 ग्रामसेवक. पुढील प्रश्न, पोलीस पाटील पदासाठी पात्र ठरवण्यासाठी उमेदवाराची कमीत कमी वयोमर्यादा किती? पुढील प्रश्न, पोलीस पाटील पदासाठी पात्र ठरवण्यासाठी उमेदवाराची कमीत कमी वयोमर्यादा किती आहे? पर्याय क्रमांक 1 18 वर्ष, पर्याय क्रमांक 2 21 वर्ष, पर्याय क्रमांक 3 30 वर्ष, पर्याय क्रमांक 4 25 वर्ष. तर या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 4 25 वर्ष. पुढील प्रश्न, अकबराच्या महसूल व्यवस्थेचा प्रमुख खालीलपैकी कोण होता? पर्याय क्रमांक 1 तोरडमल, पर्याय क्रमांक 2 बिरबल, पर्याय क्रमांक 3 फैज, पर्याय क्रमांक 4 राजा मानसिंग. तर या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 1 तोरडमल.
पुढील प्रश्न, पंचायत राज योजनेचा सर्वप्रथम स्वीकार भारतात कोणत्या दोन राज्यांनी केला? पर्याय क्रमांक 1 राजस्थान आणि महाराष्ट्र, पर्याय क्रमांक 2 राजस्थान आणि मध्य प्रदेश, पर्याय क्रमांक 3 राजस्थान आणि आंध्र प्रदेश, पर्याय क्रमांक 4 राजस्थान आणि कर्नाटक. तर या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 3 राजस्थान आणि आंध्र प्रदेश. पुढील प्रश्न, सत्यमेव जयते हे घोषवाक्य कोणी लोकप्रिय केलं? पर्याय क्रमांक 1 सरदार वल्लभभाई पटेल, पर्याय क्रमांक 2 लोकमान्य टिळक, पर्याय क्रमांक 3 मदन मोहन मालवीय, पर्याय क्रमांक 4 सरोजिनी नायडू. तर या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 3 मदन मोहन मालवीय. पुढील प्रश्न, ग्रामसेवकाची निवड कोणामार्फत केली जाते? पर्याय क्रमांक 1 पंचायत समिती, पर्याय क्रमांक 2 जिल्हाधिकारी, पर्याय क्रमांक 3 ग्रामपंचायत, पर्याय क्रमांक 4 जिल्हा निवड समिती. तर या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे जिल्हा निवड समिती. पुढील प्रश्न, जिल्हा परिषदेच्या प्रशासनाचा प्रमुख कोण असतो? पर्याय क्रमांक 1 जिल्हा परिषद अध्यक्ष, पर्याय क्रमांक 2 जिल्हा परिषद उपाध्यक्ष, पर्याय क्रमांक 3 जिल्हाधिकारी, पर्याय क्रमांक 4 मुख्य कार्यकारी अधिकारी. तर या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 4 मुख्य कार्यकारी अधिकारी. पुढील प्रश्न, पंचायत राज हे कोणाचे स्वप्न होते? पर्याय क्रमांक 1 महात्मा गांधी, पर्याय क्रमांक 2 मोतीलाल नेहरू, पर्याय क्रमांक 3 राजीव गांधी, पर्याय क्रमांक 4 यापैकी नाही. तर या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 1 महात्मा गांधी. पुढील प्रश्न, स्थानिक स्वराज्य संस्थांचा भारतातील पहिला कायदा कोणी केला? पर्याय क्रमांक 1 लॉर्ड डलहौसी, पर्याय क्रमांक 2 लॉर्ड रिपन, पर्याय क्रमांक 3 लॉर्ड मेकॅले, पर्याय क्रमांक 4 लॉर्ड कॅनिंग. तर या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 2 लॉर्ड रिपन. पुढील प्रश्न, ग्राम पातळीवरील कायदा व सुव्यवस्था राबवणे कामे पोलीस पाटलास कोण मदत करतो? पर्याय क्रमांक 1 कोतवाल, पर्याय क्रमांक 2 वरिष्ठ नागरिक, पर्याय क्रमांक 3 पोलीस शिपाई, पर्याय क्रमांक 4 यापैकी नाही. तर या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 1 कोतवाल. पुढील प्रश्न, खेडेगावात कायदा व सुव्यवस्था राखण्याचे कार्य कोण करतो? पर्याय क्रमांक 1 सरपंच, पर्याय क्रमांक 2 पोलीस पाटील, पर्याय क्रमांक 3 ग्रामसेवक, पर्याय क्रमांक 4 तलाठी. तर या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 2 पोलीस पाटील.
तलाठ्याची नेमणूक करण्याचे अधिकार सध्या कोणाला आहेत? पर्याय क्रमांक 1 तहसीलदार, पर्याय क्रमांक 2 प्रांताधिकारी, पर्याय क्रमांक 3 मुख्य कार्यकारी अधिकारी, पर्याय क्रमांक 4 जिल्हाधिकारी. तर या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 4 जिल्हाधिकारी. पुढील प्रश्न, तालुका पातळीवर प्रमुख प्रशासकीय अधिकारी म्हणून कोण कार्य पाहते? पर्याय क्रमांक 1 गट विकास अधिकारी, पर्याय क्रमांक 2 पोलीस निरीक्षक, पर्याय क्रमांक 3 तहसीलदार, पर्याय क्रमांक 4 मुख्याधिकारी. तर या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 1 गट विकास अधिकारी. पुढील प्रश्न, रोजगार हमी योजनेचा जिल्हा स्तरावरील प्रमुख कोण असतो? पर्याय क्रमांक 1 BDO, पर्याय क्रमांक 2 SDM, पर्याय क्रमांक 3 तहसीलदार, पर्याय क्रमांक 4 जिल्हाधिकारी. तर या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 4 जिल्हाधिकारी. पुढील प्रश्न, सरपंच होण्यासाठी किमान वय किती पाहिजे? पर्याय क्रमांक 1 18 वर्ष, पर्याय क्रमांक 2 21 वर्ष, पर्याय क्रमांक 3 25 वर्ष, पर्याय क्रमांक 4 30 वर्ष. तर या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 2 21 वर्ष. पुढील प्रश्न, महसूल खात्याचे ग्रामस्तरावरील दप्तर कोण सांभाळतो? पर्याय क्रमांक 1 ग्रामसेवक, पर्याय क्रमांक 2 तहसीलदार, पर्याय क्रमांक 3 BDO, पर्याय क्रमांक 4 तलाठी. तर या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 4 तलाठी. पुढील प्रश्न, उपजिल्हाधिकारी यांची निवड कोण करते? पर्याय क्रमांक 1 केंद्रीय लोकसेवा आयोग, पर्याय क्रमांक 2 महाराष्ट्र लोकसेवा आयोग, पर्याय क्रमांक 3 राज्यपाल, पर्याय क्रमांक 4 जिल्हाधिकारी. तर या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 2 महाराष्ट्र लोकसेवा आयोग. पुढील प्रश्न, बलवंतराय मेहता समितीने शिफारस केलेली पंचायत राज व्यवस्था किती स्तरीय आहे? पर्याय क्रमांक 1 3, पर्याय क्रमांक 2 2, पर्याय क्रमांक 3 अनेक, पर्याय क्रमांक 4 1. तर या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 1 3. प्रश्न, बलवंतराय मेहता समितीने शिफारस केलेली पंचायत राज व्यवस्था किती स्तरीय आहे? पर्याय क्रमांक 1 3, पर्याय क्रमांक 2 2, पर्याय क्रमांक 3 अनेक, पर्याय क्रमांक 4 1. तर या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 1 3. कारण बलवंतराय मेहता समितीने शिफारस केलेली पंचायत राज व्यवस्था ही त्रिस्तरीय आहे.
पुढील प्रश्न, कोतवालाची नेमणूक करण्याचे अधिकार कोणास आहे? पर्याय क्रमांक 1 तहसीलदार, पर्याय क्रमांक 2 नगरसेवक, पर्याय क्रमांक 3 गट विकास अधिकारी, पर्याय क्रमांक 4 विस्तार अधिकारी. तर या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 1 तहसीलदार. जर तुम्हाला याच टॉपिकवरील 1998 ते 2024 पर्यंतच्या सर्व जुन्या प्रश्नपत्रिका अगदी मोफत पाहिजे असतील तर आपल्या डिजिटल पोलीस भरती यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि स्क्रीनशॉट काढा. तो स्क्रीनशॉट खालील नंबरवर 7517305383 या व्हॉट्सअप नंबरवर पाठवा आणि मिळवा 1998 ते 2024 पर्यंतच्या सर्व जुन्या प्रश्नपत्रिका अगदी मोफत. पुढील प्रश्न, सरपंच व उपसरपंच यांची निवड कोणाकडून केली जाते? पर्याय क्रमांक 1 जिल्हा परिषद सदस्य, पर्याय क्रमांक 2 जिल्हाधिकारी, पर्याय क्रमांक 3 राज्य सरकार, पर्याय क्रमांक 4 ग्रामपंचायत सदस्य. तर या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 4 ग्रामपंचायत सदस्य. पुढील प्रश्न, मुंबई उच्च न्यायालयाचे खंडपीठ खालीलपैकी कोणत्या ठिकाणी नाही? पर्याय क्रमांक 1 नागपूर, पर्याय क्रमांक 2 पुणे, पर्याय क्रमांक 3 पणजी, पर्याय क्रमांक 4 औरंगाबाद. तर या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 2 पुणे. मित्रांनो, लक्षात ठेवायचं, हा प्रश्न फिरवून सुद्धा विचारला जातो. मुंबई उच्च न्यायालयाचे खंडपीठ खालीलपैकी कोणत्या ठिकाणी नाही असं विचारलेलं आहे. घाईमध्ये मुलं फक्त एवढंच बघतात की मुंबई उच्च न्यायालयाचे खंडपीठ म्हणजे कोणत्या ठिकाणी असा असेल प्रश्न असा वाटतो, पण तसं नसतं मित्रांनो. तर व्यवस्थित प्रश्न वाचून घ्यायचा, नंतर त्याचे उत्तर द्यायचे. पुढील प्रश्न, या जिल्ह्यात जिल्हा परिषद नाही. पर्याय क्रमांक 1 मुंबई, पर्याय क्रमांक 2 पुणे, पर्याय क्रमांक 3 गोंदिया, पर्याय क्रमांक 4 ठाणे. तर या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 1 मुंबई. पुढील प्रश्न, नगरपंचायतमध्ये किमान ते कमाल किती लोकसंख्या अपेक्षित असते? पर्याय क्रमांक 1 10 ते 25,000, पर्याय क्रमांक 2 25,000 ते 40,000, पर्याय क्रमांक 3 40,000 ते 1 लाख, पर्याय क्रमांक 4 1 लाख ते 1.5 लाख. तर या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 1 10,000 ते 25,000. पुढील प्रश्न, देशातील 4G wifi सेवा देणारी पहिली नगरपालिका कोणती? पर्याय क्रमांक 1 इस्लामपूर, पर्याय क्रमांक 2 इचलकरंजी, पर्याय क्रमांक 3 कराड, पर्याय क्रमांक 4 पिंपरी चिंचवड. तर या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 1 इस्लामपूर. पुढील प्रश्न, महाराष्ट्रातील सर्वात मोठी महानगरपालिका खालीलपैकी कोणती आहे? पर्याय क्रमांक 1 बृहन्मुंबई, पर्याय क्रमांक 2 नवी मुंबई, पर्याय क्रमांक 3 पिंपरी चिंचवड, पर्याय क्रमांक 4 नागपूर. तर या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 1 बृहन्मुंबई. पुढील प्रश्न, ग्रामसेवक ग्रामपंचायतचा टिंबटिंब म्हणून काम करतो. पर्याय क्रमांक 1 नोकरी, पर्याय क्रमांक 2 चिटणीस, पर्याय क्रमांक 3 पगारदार, पर्याय क्रमांक 4 संस्थापक. तर या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 2 चिटणीस, कारण ग्रामसेवक ग्रामपंचायतीचा चिटणीस म्हणून काम करत असतो. पुढील प्रश्न, जिल्हा परिषदेच्या स्थायी समितीचा पदसिद्ध सचिव कोण असतात? पर्याय क्रमांक 1 मुख्य कार्यकारी अधिकारी, पर्याय क्रमांक 2 उपमुख्य कार्यकारी अधिकारी, पर्याय क्रमांक 3 मुख्य लेखा वित्त अधिकारी, पर्याय क्रमांक 4 जिल्हा परिषद अध्यक्ष. तर या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 2 उपमुख्य कार्यकारी अधिकारी. पुढील प्रश्न, महाराष्ट्रातील एकूण किती जिल्हा परिषद आहेत? पर्याय क्रमांक 1 33, पर्याय क्रमांक 2 34, पर्याय क्रमांक 4 35, पर्याय क्रमांक 4 36. तर या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 2 34. पुढील प्रश्न, जिल्हा परिषदेचे अंदाजपत्रक तयार करण्याचे काम कोण करतात? पर्याय क्रमांक 1 मुख्य कार्यकारी अधिकारी, पर्याय क्रमांक 2 जिल्हा परिषद अध्यक्ष, पर्याय क्रमांक 3 जिल्हाधिकारी, पर्याय क्रमांक 4 स्थायी समिती अध्यक्ष. तर या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 1 मुख्य कार्यकारी अधिकारी. सरपंच व उपसरपंच यांची निवड कोणाकडून केली जाते? पर्याय क्रमांक 1 जिल्हा परिषद सदस्य, पर्याय क्रमांक 2 जिल्हाधिकारी, पर्याय क्रमांक 3 ग्रामपंचायत सदस्य, पर्याय क्रमांक 4 राज्य सरकार. तर या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 3 ग्रामपंचायत सदस्य. पुढील प्रश्न, खालीलपैकी कोणाची निवड थेट जनतेकडून करण्यात येते? पर्याय क्रमांक 1 मुख्यमंत्री, पर्याय क्रमांक 2 महापौर, पर्याय क्रमांक 3 पंचायत समिती सभापती, पर्याय क्रमांक 4 सरपंच. तर या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 4 सरपंच.
पुढील प्रश्न, ग्रामपंचायत सदस्य राजीनामा द्यायचा असल्यास त्यास तो कोणाकडे सादर करावा लागतो? पर्याय क्रमांक 1 गटविकास अधिकारी, पर्याय क्रमांक 2 सरपंच, पर्याय क्रमांक 3 तहसीलदार, पर्याय क्रमांक 4 मुख्य कार्यकारी अधिकारी. तर या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 2 सरपंच. पुढील प्रश्न, ग्रामपंचायतमध्ये किती सदस्य असतात? पर्याय क्रमांक 1 7 ते 17, पर्याय क्रमांक 2 5 ते 15, पर्याय क्रमांक 3 7 ते 15, पर्याय क्रमांक 4 5 ते 17. तर या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 1 7 ते 17. पुढील प्रश्न, त्रिस्तरीय पंचायत राजाची संकल्पना कोणत्या समितीने मांडली? पर्याय क्रमांक 1 सरकारिया समिती, पर्याय क्रमांक 2 दांडेकर समिती, पर्याय क्रमांक 3 अशोक मेहता समिती, पर्याय क्रमांक 4 बलवंतराव मेहता समिती. तर या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 4 बलवंतराव मेहता समिती. पुढील प्रश्न, महाराष्ट्रातील त्रिस्तरीय पंचायत राज केव्हापासून सुरू करण्यात आले? पर्याय क्रमांक 1 1900, पर्याय क्रमांक 2 1980, पर्याय क्रमांक 3 1972, पर्याय क्रमांक 4 1962. तर या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 4 1962. पुढील प्रश्न, भारतातील स्थानिक स्वराज्य संस्थेचा जनक कोणास म्हणतात? पर्याय क्रमांक 1 लॉर्ड रिपन, पर्याय क्रमांक 2 लॉर्ड मेयो, पर्याय क्रमांक 3 लॉर्ड कॅनिंग, पर्याय क्रमांक 4 लॉर्ड माउंटबॅटन. तर या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 1 लॉर्ड रिपन. पुढील प्रश्न, सरपंचच्या गैरहजेरीत त्यांचे काम कोण पाहते? पर्याय क्रमांक 1 ग्रामसेवक, पर्याय क्रमांक 2 ग्रामपंचायत सचिव, पर्याय क्रमांक 3 उपसरपंच, पर्याय क्रमांक 4 ज्येष्ठ पंच. तर या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 3 उपसरपंच. कारण जेव्हा सरपंच त्यांच्या कर्तव्यावर हजर नसतात म्हणजेच गैरहजर असतात तेव्हा त्यांचे काम हे उपसरपंच सांभाळतात. पुढील प्रश्न, महात्मा गांधी तंटामुक्त ग्राम समितीचे अध्यक्ष निवडीचा अधिकार कोणाला आहे? पर्याय क्रमांक 1 ग्रामसभेला, पर्याय क्रमांक 2 शासनाला, पर्याय क्रमांक 3 जिल्हाधिकाऱ्यांना, पर्याय क्रमांक 4 पोलीस अधीक्षकांना. तर या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 1 ग्रामसभेला.
पुढील प्रश्न, जिल्हा नियोजन व विकास मंडळाचे अध्यक्ष कोण? पर्याय क्रमांक 1 जिल्हाधिकारी, पर्याय क्रमांक 2 मुख्याधिकारी, पर्याय क्रमांक 3 जिल्हा परिषद अध्यक्ष, पर्याय क्रमांक 4 जिल्ह्याचे पालकमंत्री. तर या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 4 जिल्ह्याचे पालकमंत्री. पुढील प्रश्न, महाराष्ट्रातील महानगरपालिकेची संख्या किती आहे? पर्याय क्रमांक 1 29, पर्याय क्रमांक 2 30, पर्याय क्रमांक 3 27, पर्याय क्रमांक 4 28. तर या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 1 29. आधी 28 महानगरपालिका होत्या. 28वी महानगरपालिका इचलकरंजी म्हणून घोषित करण्यात आली होती. तर आता सध्या जून 2023मध्ये महाराष्ट्रातील जालना या जिल्ह्याला महाराष्ट्रातील महानगरपालिका घोषित करण्यात आली आहे आणि ती 29वी महानगरपालिका म्हणून घोषित केली आहे. पुढील प्रश्न, स्वराज्य पक्षाचे ध्येय काय होते? पर्याय क्रमांक 1 परकीय वस्तूवर बहिष्कार टाकणे, पर्याय क्रमांक 2 भारतीय उद्योगांना पाठिंबा देणे, पर्याय क्रमांक 3 ब्रिटिश साम्राज्याअंतर्गत स्वराज्य, पर्याय क्रमांक 4 असहकार चळवळ सुरू करणे. तर या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 3 ब्रिटिश साम्राज्याअंतर्गत स्वराज्य. पुढील प्रश्न, जिल्हा परिषदेच्या स्थायी समितीसह एकूण समित्या किती असतात? पर्याय क्रमांक 1 10, पर्याय क्रमांक 2 11, पर्याय क्रमांक 3 12, पर्याय क्रमांक 4 14. तर या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 1 10. पुढील प्रश्न, महाराष्ट्रात मुंबई ग्रामपंचायत अधिनियम टिंबटिंबनुसार पंचायतीची सुरुवात झाली. पर्याय क्रमांक 1 1958, पर्याय क्रमांक 2 1959, पर्याय क्रमांक 3 1960, पर्याय क्रमांक 4 1961. तर या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 1 1958. पुढील प्रश्न, महाराष्ट्रात त्रिस्तरीय पंचायत राज व्यवस्था कधीपासून अंमलात आली? पर्याय क्रमांक 1 2 ऑक्टोबर 1962, पर्याय क्रमांक 2 5 ऑक्टोबर 1962, पर्याय क्रमांक 3 1 मे 1963, पर्याय क्रमांक 4 1 मे 1962. तर या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 4 1 मे 1962. पुढील प्रश्न, बलवंतराव मेहता यांच्या शिफारसींना पंचायत राज असे नाव कोणी दिले? पर्याय क्रमांक 1 महात्मा गांधी, पर्याय क्रमांक 2 इंदिरा गांधी, पर्याय क्रमांक 3 पंडित नेहरू, पर्याय क्रमांक 4 यापैकी नाही. तर या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 3 पंडित नेहरू.
मित्रांनो, तुम्हाला 1998 ते 2024 पर्यंतच्या सर्व जुन्या प्रश्नपत्रिका हव्या आहेत ना? तर त्यासाठी आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. स्क्रीनशॉट काढून तो स्क्रीनशॉट 7517305383 या व्हॉट्सअप नंबरवरती पाठवा आणि मिळवा डिजिटल पोलीस भरती ग्रुपतर्फे 1998 ते 2024 पर्यंतच्या सर्व जुन्या प्रश्नपत्रिका अगदी मोफत.